शरद पवारांच्या पक्षाचं नवं नाव आणि चिन्हाबाबत आज निर्णय. दुपारी तीन वाजेपर्यंत पर्याय देण्याची मुदत. तर शरद पवार उगवत्या सूर्याचं चिन्ह मागण्याची शक्यता. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना देण्याच्या निर्णयाविरोधात शरद पवार गट आज सुप्रीम कोर्टात धाव घेणार. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला देणार आव्हान. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापण्याचा प्रस्ताव. ब्राह्मण तरुणांना व्यावसायिक मदतीचा प्रयत्न, मात्र ओबीसी मंत्रालयातून मदत करण्याच्या आदेशामुळे वादाची शक्यता. मनोज जरांगे पाटील आज नवी मुंबई आणि मुंबई दौऱ्यावर स्वागत सत्कारांसह नियोजित कार्यक्रमांना लावणार हजेरी. तर संध्याकाळी सहा वाजता दादरच्या शिवाजी मंदिरमध्ये घेणार पत्रकार परिषद. मुख्यमंत्री शिंदे आज धाराशिव दौऱ्यावर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. लोकसभेसाठी शिंदेंची मोर्चे बांधणी. नेहरू गांधी कुटुंबाच्या पलीकडे पहा, प्रणव मुखर्जींच्या कन्या शर्मिष्ठांचा काँग्रेसला घरचा आहेर. तर सततचा पराभूत चेहरा सोडून दोन हजार चोवीसच्या निवडणुकांसाठीच पर्याय ठरवावा, राहुल गांधींच्या नेतृत्वावरही प्रश्नचिन्ह. तर आजपासून राज्यातील मार्चच्या डॉक्टरांचं आंदोलन. सरकारच्या आश्वासनानंतरही मागण्या प्रलंबित असल्यानं संपाचं हत्यार. आरोग्य सेवेवर परिणाम होण्याची शक्यता. ठाण्यातून आज अयोध्येसाठी पहिली आस्था स्पेशल ट्रेन रवाना होणार. मंत्री रवींद्र चव्हाण दाखवणार हिरवा झेंडा. रामभक्तांना घडवणार मोफत अयोध्या दर्शन.